समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्राथमिक शिक्षक बँकेच्या वडूज शाखेनं सभासदांचा चांगला विश्वास संपादन करण्याबरोबर नेहमीच आपुलकीची सेवा दिल्याने या शाखेची नेत्रदीपक वाटचाल सुरू आहे, असे मत बँकेचे माजी अध्यक्ष तथा विद्यमान संचालक नवनाथ जाधव यांनी व्यक्त केले. वडूज शाखेच्या वतीनं आयोजित वाहन वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी चेअरमन पुष्पलता बोबडे, माजी व्हाईस चेअरमन शहाजी खाडे, समितीचे अध्यक्ष आबासाहेब जाधव, संघाचे अध्यक्ष जयकर खाडे, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, दुय्यम निबंधक धनाजीराव खाडे, आनंदराव ओंबासे, संजय दिडके, नितीन घनवट, चंद्रकांत निकम, नितीन माने, मुख्याध्यापक श्री मदने, श्री बोबडे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी श्री जाधव यांनी बँकेच्या चांगल्या योजनांचा लाभ घेण्यासाठी सभासदांनी पुढे येण्याचे आवाहन केले. यावेळी सौ मालती खाडे, शिवनाथ लखापते, वैशाली जाधव, मनीषा जाधव या सभासदांना चारचाकी वाहनांचे वितरण करण्यात आले. शाखा प्रमुख धर्मराज खाडे यांनी प्रास्ताविक केले. चेतन सानप यांनी सूत्रसंचालन केले. नारायण खाडे यांनी आभार मानले. प्रतिनिधी शरद कदम.
खऱ्या अर्थानं बँकेचा असणारा एकूण व्यवसाय हा वडूज शाखेचा व्यवसाय खूप चांगला आहे आणि सभासदांना खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी सेवा दिली जाते आणि एकूण असणारे बँकेचे व्याजदर आणि कर्ज प्रकार या दृष्टीनं या असणाऱ्या सप्टेंबरमध्ये आम्ही अर्धवार्षिक याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे व्यवसाय केलेला आहे आणि त्यातूनच आमच्या वडूज शाखेच्या या ठिकाणी असणाऱ्या एकूण व्यवसायाचा आलेख आहे हा उंचावत आहे.
प्राथमिक शिक्षक सहकारी बँक सातारा आणि आपली शाखा वडूज यांच्या वतीनं चार वाहनांचं वितरण होत आहे आणि या वितरणाच्या वेळी उपस्थित सर्वच मान्यवर, बँकेच्या चेअरमन बोबडे मॅडम, त्याचबरोबर बोबडे सर, त्याचबरोबर या आमच्या बँकेचे माजी चेअरमन आणि सध्याचे विद्यमान संचालक नवनाथ जाधव सर, त्याचबरोबर धनंजय क्षीरसागर सर, त्याचबरोबर दुय्यम निबंधक दहिवडी खाडे साहेब, त्याचबरोबर संघाचे अध्यक्ष जयकर खाडे, समितीचे अध्यक्ष आबासाहेब जाधव, मदने सर, कनवट सर, दिपके साहेब, त्याचबरोबर सर्वच उपस्थित आणि ज्यांनी वाहन नितीन माने सर आणि ज्यांनी वाहन घेतलं असे सर्व. खरं तर आपली बँक ही नावच ते आपल्या बँकेचं आहे की आपल्या लोकांच्यासाठी ही बँक असते. प्राथमिक शिक्षक सहकारी बँक सातारा आणि आपली शाखा वडूज यांच्या वतीनं चार वाहनांचं वितरण होत आहे आणि या वितरणाच्या वेळी उपस्थित सर्वच मान्यवर, बँकेच्या चेअरमन बोबडे मॅडम, त्याचबरोबर बोबडे सर, त्याचबरोबर या आमच्या बँकेचे माजी चेअरमन आणि सध्याचे विद्यमान संचालक नवनाथ जाधव सर, त्याचबरोबर धनंजय क्षीरसागर सर, त्याचबरोबर दुय्यम निबंधक दहिवडी खाडे साहेब, त्याचबरोबर संघाचे अध्यक्ष जयकर खाडे, समितीचे अध्यक्ष आबासाहेब जाधव, मदने सर, कनवट सर, दिपके साहेब, त्याचबरोबर सर्वच उपस्थित आणि ज्यांनी वाहन नितीन माने सर आणि ज्यांनी वाहन घेतलं असे सर्व. खरं तर आपली बँक ही नावच ते आपल्या बँकेचं आहे की आपल्या लोकांच्यासाठी ही बँक असते आणि आपल्या लोकांच्यासाठी जे जे काय आपल्याला आपल्या बँकेमार्फत वितरित करता येतं त्यासाठी आपण ही सेवा देत असतो.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.